नमस्कार मित्रांनो, Shree swami Samarth. अगदी काही दिवसांनी गणेशोत्सव सुरू होत आहे. गणेश चतुर्थीची काहीशी लगबग सुरू झाली आहे. डेकोरेशन कसे करावे, यंदा वेगळे काय करावे याची चाचपणी सुरू झाली आहे. त्याआधी येणारी श्रावणातील संकष्टी चतुर्थी महत्त्वाची मानली गेली आहे. चतुर्मासातील श्रावण मासात व्रतवैकल्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. श्रावणातील संकष्टी चतुर्थी व्रतपूजन प्रमुख शहरातील चंद्रोदय वेळा जाणून घेऊयात. आपले गणपती बाप्पा हे आबालवृद्धींचे आराध्य दैवत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. श्रावणातील वैद्य चतुर्थीला गणरायाचे विशेष मानले जाणारे संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाणार आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीपूर्वी येणारी श्रावणातील संकष्टी चतुर्थी विशेष मानली जाते. तर मित्रांनो, विघ्नहर्ता म्हणजेच बाप्पा लवकर शुभफल देतो. संकष्टी चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोट्यावधी गणेश भक्त या दिवशी उपवास करतात. हे व्रत आचरणात आणल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकरच शुभफल देतो अशी मान्यता आहे. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदीचे फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी असे सांगितले जाते. कान्हासाठी यशोदा मातेने केले होते संकष्टी व्रत. तर भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे सर्वश्रुत आहे. श्रीकृष्णांनी खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघा मुलांसारखे वागावे म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचा उल्लेख आहे.
हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. काही व्रते केवळ सेवा म्हणून निष्काम मनाने केली जातात, तर काही इच्छापूर्तीसाठी केली जातात. संकष्टी चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते, असा भाविकांचा अनुभव आहे. या दिवशी उपवासाइतकेच उपासनेलाही महत्त्व असते. मित्रांनो, आपली इच्छा देवासमोर प्रकट करावी आणि इच्छापूर्ती होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. इच्छेमागील हेतू शुद्ध असेल आणि आपले कर्म चांगले असेल तर गणरायाची कृपा लाभण्यास वेळ लागत नाही, असे सांगितले जाते. तर मित्रांनो, तुम्ही सांगा तुमचे किती श्रद्धा आहे गणपती बाप्पांवर. तर मित्रांनो, बहुला चतुर्थी व्रत आणि श्रीकृष्ण पूजन या दिवशी देशाच्या काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचेही पूजन करणे शुभ मानले गेले आहे. हे व्रत केल्याने मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होते, अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचे पूजनही केले जाते. या सर्व अद्भुत योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. असे सांगितले जात आहे की श्रावण संकष्टी चतुर्थीचे कसे कराल हे व्रत, म्हणजेच श्रावणातील संकष्टीचे व्रत कसे करावे हे आज आपण पाहणार आहोत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षोडशोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास 21 वेळा आवर्तन करावे. अन्यथा ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदीची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अगदीच शक्य नसल्यास एखादा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावे अथवा श्रवण करावे. मित्रांनो, तुम्हीही असा संकष्टी करून बघा, नक्कीच प्राप्त होईल, फळ प्राप्त होईल.